मार्केटमध्ये सध्या 27 कोटी 21 लाख 77 हजाराच्या आसपास आहे आणि हा मुद्देमाल जप्त करून त्यांनी एक गुन्हा रजिस्टर केलेला आहे 46/2026. NDPSचे कलम 8क, 22ब आणि 29 प्रमाणे हा गुन्हा दाखल केलेला आहे. ह्या गुन्ह्यामध्ये सुरुवातीला NDPSच्या टीमला गोपनीय माहिती मिळाली की बिलाल हॉस्पिटल आहे मुंबईत वाय जंक्शनच्या जवळ, तिथे कोणी MD विकायला येत आहे. त्या गोपनीय माहितीच्या आधाराने त्यांनी तिथून बासू सय्यद म्हणून मुंबईचा रहिवासी आहे, त्याला अटक केली आणि त्याच्याकडे सुरुवातीला 23.5 ग्रॅम वजनाचं MD मिळालं. त्याच्यानंतर त्याला इंट्रोगेशन केल्यानंतर तो म्हटला हा माल मध्य प्रदेशमधून येतोय आणि परत एक खेप त्याची येणार आहे. तर त्यासाठी ट्रॅप लावला गेला आणि त्यामध्ये रामसिंग गुजर आणि कैलास बलई हे दोन आरोपी मध्य प्रदेशचे आले होते. त्यांना अटक करून त्यांच्याकडून 3 किलो 515 ग्रॅम MD जप्त केलेली आहे. हा MDचा जो सोर्स आहे तो रतलाम जिल्हा मध्य प्रदेशचा आहे, म्हणून आपण तिकडे टीम पाठवली होती यांच्या इंट्रोगेशन नंतर आणि तिथेही आपल्याला दोन आरोपी मिळालेले आहेत, मनोहर गुजर म्हणून आहे आणि रियाज मोहम्मद मंसुरी. त्यांच्याकडून 9 किलो 956 ग्रॅमचे MD जप्त केलेलं आहे. असे एकूण 13 किलो 629 ग्रॅमचे MD या आमच्या टीमनी जप्त केलेला आहे. आरोपी सध्या PCR मध्ये आहेत, त्यांचे इंट्रोगेशन सुरू आहे. त्याच्यात काही अजून आम्हाला पुढची लिंक तपासायची आहे. काही आरोपींची नावं निष्पन्न झालेली आहेत आणि त्याचा.